नमस्कार, आजच्या व्हिडिओचा आपला टॉपिक आहे राग. तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टींवरून राग येतो का? तुमच्या रागावर ठेवा नियंत्रण. या टिप्स वापरून पहा, मन होईल शांत. स्वतःसाठी वेळ काढा. दिवसांमध्ये लहान ब्रेक घ्या. अधिक म्हणजे जेव्हा तुम्ही तणावग्रस्त किंवा निराश असता त्यावेळेस. जे घडत आहे त्यावर चिंतन करण्यासाठी वेळ काढल्याने तुम्हाला शांत होण्यास, शांततेचा अनुभव घेण्यास आणि तुमच्या अनुकूल नसलेल्या क्षणांना हाताळण्यासाठी अधिक चांगले तयार होण्यास मदत होऊ शकते. जर तुम्ही रागावर ताबडतोब नियंत्रण ठेवण्याचा मार्ग शोधत असाल तर हे मदत करते. तुमचे आवडते गाणे ऐका. संगीत राग दूर करण्यास मदत करते. सुखदायक, भावपूर्ण संगीताचा तुकडा वाजवणे तुमचे मन वळवू शकते आणि तुमच्या आत्म्याला उत्तेजित करू शकते. इयरफोन प्लग इन करा आणि तुमची मन सुरांवर नाचू द्या. आवश्यक असल्यास मोठ्याने गा आणि हे तुम्हाला रागाच्या ज्वाला विझविण्यास मदत करेल. रागात असताना बोलू नका. जेव्हा तुमचे मन रागाने भडकत असेल तेव्हा बोलणे थांबवा, कारण तुमचा ताबा सुटण्याची आणि योग्य समजल्या जाणाऱ्या पलीकडे जाण्याची शक्यता असते. तसेच प्रतिक्रिया देण्यासाठी थोडा वेळ दिल्याने तुम्हाला ऐकण्यासाठी, शांत होण्यासाठी आणि विचार करण्यासाठी अतिरिक्त वेळ मिळेल. कारण शब्द शक्तिशाली आहेत. आपण प्रतिक्रिया किंवा बोलण्यापूर्वी थोडा वेळ घेणे चांगलेच आहे. जेव्हा तुम्ही राग प्रभावीपणे व्यवस्थापित करण्यासाठी आणि अवांछित समस्यांपासून स्वतःचे संरक्षण करण्याचे मार्ग शोधत असता तेव्हा हे मदत करते. सर्व वेळ कृतज्ञता दाखवा. कृतज्ञता लेखन सराव म्हणून घेणे हा राग व्यवस्थापनाचा दीर्घकालीन उपाय आहे. तुमच्याकडे असलेल्या गोष्टी आठवत राहणे आणि त्या सर्वांसाठी कृतज्ञता व्यक्त केल्याने तुम्हाला नेहमी सकारात्मक गोष्टींकडे पाहण्याची सवय लागेल. हे करून पहा आणि तुम्हाला तुमच्या रागावर नियंत्रण कसे ठेवायचे याचे उत्तर मिळेल. क्षमा करण्याचा सराव करा. क्षमा करणे शिकणे हा एक आवश्यक सद्गुण आहे. जर इतर कोणासाठी नाही तर आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी तरी क्षमा करायला शिका. हे महत्त्वाचे आहे जेणेकरून अप्रिय परिस्थितींचा विचार करण्याऐवजी तुम्ही जे करता त्यामध्ये तुम्ही उत्पादक व्हा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व तुम्हाला असे प्रेरणादायी, प्रेरणा देणारे विचार ऐकायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.